Audio Jungle.
नमस्कार, मी मनीषा मांढरे आपलं सर्वांचं स्वागत करत आहे पुराणिक सिटी रिझर्वा परिवारामध्ये. आणि आज आमच्या इथे पंढरपुराची वारी जमलेली आहे आणि आज आपण भेट देणार आहोत दिंडीला. चला आपण वारकऱ्यांसोबत बोलूया. आपण बघू शकता इथे सर्व वारकरी मंडळी जमलेले आहेत आणि आपण प्रत्येकीला विचारूया की त्यांचा आजचा अनुभव आणि दिंडीचा आनंद, जी अवघे दुमदुमली पंढरी काय आहे. आणि आपण चला, आपलं नाव?
कोमल कदम.
येस, आपण सांगू शकता आजचा आपला पुराणिक सिटी रिझर्वातर्फे जो सोहळा झाला, जी मिरवणूक झाली, त्याच्याबद्दल तुम्ही काय प्रतिक्रिया देऊ शकता?
मी कधीही पंढरपूरला वारीला गेली नाही, पण आज आमच्या PCRमध्ये जी वारी निघाली, मला पंढरपूरला जाऊन विठूचं दर्शन घेतल्याचा आनंद होत आहे.
आपण इथे काही ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांना विचारूया की तुमचं काय मत आहे. काकू, तुम्ही सांगू शकता तुम्हाला आजचा मिरवणूक सोहळा, दिंडी सोहळा कसा वाटला?
दिंडी सोहळा मला खूप छान वाटला. पूर्ण पाऊस असल्या कारणाने आम्ही खाली P1वर गेलो आणि तिथे रिंगण वगैरे करून छानपैकी आमची दिंडी सोहळा साजरा केला.
चला आता आपण जाऊया, आपले वारकरी आहेत, आपण त्यांना भेटायला जाऊया. ह्यांची रजा घेते मी इथे. आपण इथे प्रत्यक्ष वारकरीमध्ये मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण त्या वारकऱ्यांनाच विचारूया की तुमचा आजचा पुराणिक सिटी रिझर्वाचा अनुभव आणि ह्याचा आनंद, ह्या सोहळ्याचा आनंद तुम्हाला कसा वाटला?
नाही, खूपच छान होतं. इथे आता माणसं सर्व एकदम मिळून मिसळून राहत आहेत, त्याच्यामुळे खूप छान वाटतं आहे. आणि सिटी रिझर्वामध्ये असा स्पेस कुठेच नाही दिलेला आहे. म्हणजे अशी जागा की म्हणजे एन्जॉय करता येते लोकांना, अशी कुठे कोणत्याच बिल्डरने दिलेली नाही आहे. त्यामुळे खूप छान वाटलं. आणि इथली लोकं पण छान आहेत, कॉपरेटिव्ह आहेत आणि सर्व मिळून मिसळून सगळे सण साजरे करतात.
अवघी दुमदुमली पंढरी, अवघे दुमदुमली पुराणिक सिटी रिझर्वा. आपण विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी आपण मूर्तीजवळ जाऊया. तुम्ही बघू शकता की अतिशय सुंदर आराधना विठ्ठल रुक्माईची केलेली आहे. अतिशय सुंदर अशी रांगोळी टाकलेली आहे आणि इथे सर्व वातावरण जे आहे ते अतिशय पंढरपूरसारखं वातावरण झालेलं आहे. इतक्या मोठ्या संख्येने 200पेक्षा जास्त लोक आज ह्या वारकरी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपला हा कार्यक्रम इथे संपलेला आहे आणि सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
आपण ह्यांना भेटू शकता. आपल्या पुराणिक सिटी रिझर्वामधले राहणारे रहिवासी आहेत राजेंद्र कांबळे काका आणि ह्यांचाही फार मोठा ह्याच्यात खारीचा वाटा आहे. आपण त्यांना विचारूया की आजचा जो कार्यक्रम झाला तो त्याच्याबद्दल तुमचं काय प्रतिक्रिया आहे. काका, असं तुम्ही सांगा.
नाही, पण हे <clears throat> या येऊन आम्ही 5-6 महिनेच झालेले आहेत, तरी सर्वांना मिळून हा मोठा प्रोग्राम चालू केला आणि एकदम आम्हाला वाटेल तसे थोडे पब्लिक आले, त्याच्यामुळे एकदम आनंदाने हा साजरा झाला.
धन्यवाद काका तुमच्या प्रतिकाराबद्दल.
Audio Jungle.